नमस्तुते कर्मयोगिनी ब्रह्मचारी महात्मने. इस जीवन त्यागमयम समाजसेवेय विशिष्टम. सस्नेह निमंत्रण. कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक यांचा पूर्णाकृती पुतळा अनावरण सोहळा तसेच कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखाना लिमिटेड, श्रीपूर 10,000 मेट्रिक टन विस्तारीकरण गाळप निर्मिती प्रकल्पाचा शुभारंभ शुभहस्ते माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य व मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होणार आहे. स्थळ: कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखाना लिमिटेड, श्रीपूर, तालुका माळशिरस व पांडुरंग परिवार. निमंत्रक चेअरमन माननीय आमदार प्रशांत परिचारक, कार्यकारी संचालक doctor Yashwant Kulkarni, vice chairman Kailasrao Khule व संचालक मंडळ, सभासद शेतकरी व कर्मचारी वृंद. कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखाना लिमिटेड, श्रीपूर.
ह्या कार्यक्रमाला अगत्य उपस्थित राहावे अशी आमची सगळ्यांची आग्रहाची विनंती आहे. तेव्हा हेच आमंत्रण समजून आपण वेळेत वेळ काढून उपस्थित राहावं ही विनंती. धन्यवाद. नमस्कार.